नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आता नवीन वर्ष हे आरटीओ विभागाचं कसं जाईल आणि जनतेची कामं काय होतील आणि काही ह्या नवीन वर्षात वादंगसुद्धा माजू शकतील की स्क्रॅपिंग ॲक्ट, वाहनाचं मोडीत काढण्याचा कायदा हा 2025मध्ये हा लागू होणार आहे. आणि हा कायदा लागू करताना रिक्षा टॅक्सीचं वयसुद्धा 15 वर्ष, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील सर्व वाहनांचं वय हे 15 वर्ष आहे. त्याच्यामुळं 15 वर्षाच्या नंतर ही वाहनं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये 2025पासून हा कायदा लागू होणार आहे. शिवाय जी खाजगी वाहनं आहेत त्या खाजगी वाहनांच्या रिटेस्ट ह्या कराव्या लागतील आणि रिटेस्टसाठी शासनानं भक्कळ फी वाढवलेली आहे. म्हणजे आपल्या खाजगी चारचाकी वाहनं आहेत किंवा खाजगी मोटरसायकल आहेत यांना मात्र रिटेस्ट करून 5च वर्ष पुढं ती वाहनं चालतील. त्याच्यामुळं 2025 साल हे परिवहन विभागाचं वाहतूक व्यवस्थेचं एक महत्त्वाचं तर मानलं जाईलच हे स्क्रॅपिंग ॲक्टबाबत, पण ह्याच्यात मोठा वाहनं तुटायला लागल्यानंतर हा मोठा जनतेचा रोषसुद्धा ह्याच्यात निर्माण होणार आहे. तर आता 2025 साल हे वाहतूक व्यवस्थेसाठी हे वाहन मालकांना त्रासाचं ठरेल, पण हा एक कायदा सक्षम होईल आणि कंपन्यांचं मात्र उकळ पांढरं होईल की वाहनं स्क्रॅपिंगमध्ये गेल्यानंतर त्यांना नवीन वाहनं घ्यावी लागणार आहेत. रिक्षा टॅक्सीचं वयसुद्धा 15 वर्षच हे राहणार आहे आणि 2025 साल हे चांगलंच गाजेल स्क्रॅपिंग ॲक्टमुळं. त्याच्यामुळं परिवहन विभागातसुद्धा मोठे बदल होणार आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.